Mumbai येथे मंगळवार आणि बुधवारपासून महाराष्ट्रातील शिक्षकांनी शाळा बंद आंदोलन पुकारलं असून विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शिक्षकांनी आझाद मैदान गाठलं आहे. या ठिकाणी शिक्षक संघटना मोठ्या प्रमाणावर आक्रमक होताना दिसून येत आहे. राज्यभरातून मोठ्या प्रमाणावर शिक्षक आणि शिक्षिका यांनी आपल्या मागण्यांसाठी आझाद मैदान गाठलं असून मोठ्या प्रमाणावर इथे गर्दी झालेली आहे. मंगळवारी आमदार रोहित पवार, राष्ट्रवादीचे शरदचंद्रजी पवार साहेब, माजी मुख्यमंत्री उद्धवजी ठाकरे साहेब, आमदार जितेंद्र आव्हाड साहेब यांच्यासह शिक्षक आमदार तसेच खासदार सुप्रियाताई सुळे यांनीही या आंदोलनाला भेट देऊन शिक्षक संघटनेचे पदाधिकारी यांच्याशी चर्चा केली. दोन दिवसांपासून गर्दी पाहता मुख्यमंत्री फडणवीस साहेब यांनी भेट घेत त्यावर तोडगा काढण्यात येईल यासाठी एक बैठकीचं आयोजन आज केलेलं आहे. जोपर्यंत अनुदान मिळत नाही तोपर्यंत आझाद मैदान सोडणार नाही अशी ठोस भूमिका शिक्षक समन्वय संघाने घेतली आहे. या अगोदरही मागील वर्षी अनुदानाचा टप्पा जाहीर केला, परंतु अनुदान दिलेलं नसल्यामुळे शिक्षक जास्तच आक्रमक दिसत होते. या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये यासाठी मुंबई पोलिसांनी चोख बंदोबस्त ठेवलेला आहे. प्रतिनिधी शेख निसार, मुंबई.
निवृत्त शिक्षक असल्यामुळे आणि त्यातल्या त्यात विनाअनुदानित शाळेमध्ये सुद्धा ते नोकरी
त्यावेळेस जे मंत्री होते, आश्वासन दिल्यानंतर पूर्तता करायचे, परंतु आता तसं दिसत नाही आणि त्याचा वारसा तुम्ही जपताय. त्यामुळं
महाराष्ट्रातील शिक्षक संघटना दिवसेंदिवस आक्रमक होताना आपल्याला पाहावयास मिळत आहे. अंशतः अनुदानित व विनाअनुदानित हे धोरण दोन हजार एक पासून लागू करण्यात आलेलं आहे, परंतु शासन वेळोवेळी आश्वासन देत आहे, परंतु त्याचं पूर्णतः अनुपालन करत नाहीये. त्यामुळे शिक्षक हे एकदम हलाखीच्या परिस्थितीत पगाराअभावी दिसत आहे. आज दोन दिवसापासून शिक्षक संघटनांनी महाराष्ट्रामधील शाळा बंद ठेवण्याचा निर्णय घेतलेला आहे. आज कालपासून आझाद मैदानावर शिक्षकांची जी संख्या आहे मोठ्या प्रमाणावर दिसत आहे. आज आपण आझाद मैदान मुंबई येथे येऊन जे बाहेरून आलेले जे शिक्षक आहेत त्यांच्या प्रतिक्रिया घेणार आहोत. सर नमस्कार.
नमस्कार.
आपलं नाव सांगा व कुठून आले ते सांगा.
मी वायभाषे कैलास मुरलीधर, एक शिक्षक आहे. आष्टी तालुक्यामधून त्या ठिकाणी आझाद मैदानावरती या ठिकाणी आलेलो आहे. गेल्या पाच तारखेपासून या आझाद मैदानावरती जे शिक्षण क्षेत्रामध्ये अतिशय पुण्याचं काम करणारे सहशिक्षक आहेत, त्यांच्यावरती जे टप्पावाढीसाठी पाच वर्षापासून जवळजवळ नुसते शासन करते देण्याचा निर्णय घेत आहेत, परंतु कसल्याही प्रकारे त्या शिक्षकांपर्यंत पोहोच होत नाही. यासाठी आठ तारीख ते नऊ तारीख पूर्ण महाराष्ट्रामधले अंशतः अनुदानित जेवढ्या शाळा आहेत, उच्च माध्यमिक, कनिष्ठ महाविद्यालय आहेत, ते बंद करण्याचा निर्णय, बंद ठेवण्याचा निर्णय त्या ठिकाणी कृती समितीने घेतलेला होता. वास्तविक पाहता दोन हजार एक पासून कायम विनाअनुदानित हे धोरण प्रत्येक शिक्षकाला त्या ठिकाणी घातक होतं. समाजामध्ये जो शिक्षक आहे की ज्या शिक्षकापासून एक सर्वसामान्य नागरिकापासून तर फार मुख्यमंत्र्यापर्यंत जेवढे प्रशासन आहेत त्या प्रशासनामध्ये अधिकारी बनण्याचं काम त्या शिक्षण क्षेत्रातून होतं आणि त्या शिक्षण क्षेत्रामध्ये उपासमारीची वेळ जर शिक्षकावर येत असेल तर त्या लढ्यासाठी आम्ही सर्व बांधव या आझाद मैदानावरती जवळजवळ पन्नास हजाराच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आहोत. मला वाटतं वेगवेगळ्या नेत्यांनी या ठिकाणी कालपासून धरणे आंदोलन धरलेलं आहे. त्यामध्ये रोहित पवार असतील, सकाळी सकाळी आज आदरणीय शरद पवार, त्याचबरोबर जितेंद्रजी आव्हाड साहेब आणि त्याचबरोबर उद्धवजी ठाकरे साहेब यांनी या ठिकाणी भेटी दिलेल्या आहेत. परंतु नुसत्या भेटी देऊन उपयोग नाही. तर मला वाटतं खऱ्या अर्थाने या शिक्षकांचा जो लढा आहे त्या लढ्यामध्ये त्यांनी स्वतः सहभागी झालं पाहिजे आणि या सरकारवरती कशा पद्धतीने दबाव येईल आणि जो विना अनुदानित शिक्षक आहे, जो टप्पावाढीसाठी या मैदानावरती पाच तारखेपासून लढत आहे, त्याला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थाने या राजकारणी लोकांनी करावं असं मला त्या ठिकाणी वाटतं.
तुमची प्रमुख मागणी काय आहे?
माझी प्रमुख मागणी अशी आहे, जो वीस टक्के वाढीव अनुदानाचा जो टप्पा दिलेला आहे तो वीस टक्के वाढीव टप्पा आणि आता ज्यांना वीस टक्के दिलं त्याला चाळीस टक्के, ज्यांना चाळीस टक्के दिलेलं होतं त्यांना साठ टक्के, ज्यांना साठ टक्के दिलेलं होतं त्यांना ऐंशी टक्के आणि ज्यांना ऐंशी टक्के आहे त्यांना शंभर टक्के, अशा वीस टक्के वाढीच्या अनुदानाचं तुम्ही फक्त घोषणा केलेली आहे, प्रत्यक्षात जी आर काढलेला नाही. तो तो जी आर काढून त्या ठिकाणी खऱ्या अर्थाने त्याच्यावरती पैसे टाकून अर्थमंत्र्यांनी त्या ठिकाणी सर्व शिक्षकांना न्याय द्यावा. त्याचबरोबर सर्व शिक्षक बांधव आठ आणि नऊ तारखेला आझाद मैदानावर जातील या दृष्टिकोनातून शिक्षण विभागाने त्या ठिकाणी दोन दिवसाचा पगार कपात जे वीस टक्के मिळतंय चाळीस टक्के मिळतंय ते करण्याचा त्यांनी जो निर्णय घेतलेला आहे, परंतु तो निर्णय चुकीचा आहे. जे बांधव स्वतःच्या हक्कासाठी लढण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत, निश्चित त्या बांधवांचा दोन दिवसाचा पगार त्या ठिकाणी देण्याचं काम आणि हे वीस टक्के वाढीव जो टप्पा आहे त्याला तरतूद कर आर्थिक तरतूद करण्याचं काम या प्रशासनाने आणि या शासनाने करावं, आदरणीय देवेंद्र फडणवीसनी करावं, त्याचबरोबर अजितदादा यांनीही करावं अशी मी त्यांना सर्वांना त्या ठिकाणी विनंती करतो.
आपल्यासोबत आणखीन काही शिक्षक आहेत. अं, शेलार सर आहेत, ते आष्टीहून आलेले आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ.
आमची सर्वांची हीच भावना आहे की जून दोन हजार चोवीसमध्ये शासनाने जो निर्णय घेतला होता त्याची अंमलबजावणी करणे गरजेचं आहे, त्यांना निधी देणं गरजेचं आहे आणि वारंवार टप्पावाढीसाठी जे आंदोलन करावं लागत आहे ते कुठेतरी थांबलं पाहिजे. शासनाने सर्व शाळा, ज्युनियर कॉलेज जे आहे ते शंभर टक्क्यावर आणल्या पाहिजेत आणि शिक्षकाची होणारी जी कुचंबना आहे ती थांबवली पाहिजे. आमची प्रमुख मागणी हीच आहे की शासनाने सर्व सगळ्या शाळांना शंभर टक्के अनुदान दिलं गेलं पाहिजे.
आपण दोन शिक्षकांच्या प्रतिक्रिया जाणून घेतलेल्या आहेत. आणखीन काही शिक्षक आहेत, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. शासन दोन हजार एक पासून हे कायम विनाअनुदानित धोरण राबवत आहे, ते जुलमी, अन्यायकारक, कारण शिक्षक हा देशाचे आधारस्तंभ घडवण्याचं काम करीत आहे आणि शिक्षक शिक्षकांना विनावेतन काम केल्यामुळं ते हलाखीच्या परिस्थितीत राहून सुद्धा ज्ञानार्जनाचं काम करत आहेत. Tejwarta news network, Nisar Shaikh.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.